Dapoli तालुक्यातील तमाम कुणबी समाज बांधवांचे अखेर 40 वर्षापासूनचे कुणबी भवनाचे स्वप्न माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्यामुळेच साकार झाले आहेत. दादांनी कुणबी भवनासाठी कॅम्प दापोली येथे नगर परिषदेच्या हद्दीत 7.5 गुंठे जागा विकत घेऊन ही जागा कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका दापोली मुंबई या मातृसंस्थेच्या नावाने बक्षीसपत्राद्वारे दिली आहे. नुकतेच या जागेवरती नामफलक लावण्यात आले. यावेळी कुणबी समाजोन्नती शाखा मुंबईचे अध्यक्ष विजय नायनाक यांनी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये माननीय आमदार योगेशदादा यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन यावेळी बोलताना केले. यावेळी उपाध्यक्ष जय गौरत, युवाध्यक्ष प्रमोद खैराणेसह ग्रामीण मुंबई कमिटीचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chetan Rane, Sanskriti creation, Dapoli.